नमस्कार, माझं नाव Dr.Jyoti-Cosmatologist. मी स्किन आणि हेअर स्पेशालिस्ट आहे. आज आपण बोलणार आहोत हेल्दी स्किनसाठी पावसाळ्यात काय गोष्टी केल्या पाहिजेत. तर पहिली गोष्ट म्हणजे चेहरा स्वच्छ ठेवला पाहिजे. दिवसातून 2 ते 3 वेळा सौम्य फेस वॉशने चेहरा वॉश केला पाहिजे. ओलसर हवेमुळे चेहऱ्यावर बॅक्टेरिया वाढू शकतात, त्यामुळे स्वच्छता आवश्यक आहे. Then स्क्रबिंग आवश्यक आहे. आठवड्यातून 2 वेळा सौम्य स्क्रब वापरा. Then टोनरचा वापर केला पाहिजे. ओपन पोर्स टाळण्यासाठी टोनरचा वापर करा. रोज वॉटर हा नॅचरल टोनर म्हणून तुम्ही यूज करू शकता. Then moisturiser वापरा. पावसाळ्यात सुद्धा त्वचेला ओलसरपणा आवश्यक असतो, त्यामुळे जेल बेस्ड मॉइश्चरायझर वापरा. Then सनस्क्रीनचा वापर करा. पावसाळ्यात सुद्धा UVA आणि UVB किरणांपासून त्वचा वाचवण्यासाठी SPF असलेली सनस्क्रीन वापरा. फंगल इन्फेक्शनपासून बचाव करण्यासाठी स्किन ड्राय ठेवण्याचा प्रयत्न करा. ओले कपडे लवकर बदला आणि अंडरआर्म, पायातील जागा नेहमी स्वच्छ ठेवा. संतुलित आहार घ्या. फळे, हिरव्या पालेभाज्या, ओमेगा 3 फॅटी ॲसिड्स युक्त आहार घ्या. व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट्स ह्यांचा त्वचेला उजळ व निरोगी ठेवण्यासाठी खूप महत्त्वाचा उपयोग होतो. Then पाणी भरपूर प्या. हायड्रेशनमुळे त्वचेला नैसर्गिकरित्या चमक मिळते, त्यामुळे पाणी भरपूर प्रमाणात पिलं पाहिजे. मेकअप हलकासाच ठेवा. जास्त मेकअप शक्यतो टाळा, विशेषतः वॉटरप्रूफ नसलेले मेकअप. Then त्वचेला श्वास घेण्यासाठी क्लीन मेकअपचा वापर करा. Thank you.